मधमाशी होती ह्याला?
नव्हतीच, बघायलाच नाही मधमाशी.
मी आलीच नाही प्लॉटमध्ये,
मधमाशी झाली नाही,
कसलीच.
कसलीच नाही बिलकुल.
तर शेतकरी मित्रांनो, मधमाशी सेटिंगला लागते बरं का, महत्त्वाचं आहे. म्हणजे परागीभवन झालं तरच, म्हणजे जी पोलन राहते आता, म्हणजे थोडक्यात परागकण राहते आता, ते नरातून मादीमध्ये म्हणजे फिमे मेलमधून फिमेलमध्ये जाणं गरजेचं राहतं. ह्याच्यासाठी मधमाशी आपण सर्वसाधारण एका फुलातून चार ते पाच वेळेस फिरणं गरजेचं राहतं. म्हणजे मेलमधून फिमेलमध्ये, म्हणजे नरामधून मादीमध्ये फिरणं गरजेचं राहतं. आणि कमीत कमी शंभर पोलन म्हणजे शंभर परागण असणं, पिवळं राहतात ते, ते एका मादीत पडलं तर ते सेटिंग होतं असं आपण सर्वसाधारणपणे म्हणतो. पण ह्या ह्याला सेटिंग म्हणजे मधमाशी नसताना झालेलं आहे. तर त्याचं कारण होतं हवेमार्फत. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक अशी कंडिशन आणतोय म्हणजे ही कृत्रिमरित्या म्हणजे नवीन टेक्निकच्या आधारे. तर थोडक्यात म्हणजे गावठी भाषेत सांगायचं झालं तर फिमेल जी फ्लावर आहे म्हणजे मादी जी कळी आहे तिचं आपण माझावर आणणं म्हणतो आपण, ती जास्त प्रमाणात म्हणजे ती मिलनासाठी एवढं तयार करून ठेवायची, माझावरती आणायची की एका पोलनसुद्धा म्हणजे एक पराकणांसुद्धा ते काय मिलन होतं आहे आणि नवीन जीव तयार होतोय. तर ती नवीन टेक्निक आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जो तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघता म्हणजे सेटिंग प्रमाणापेक्षा जास्त, तर ते कारण आहे की ती कृत्रिमरित्या म्हणजे आपण जनावरांमध्ये करू शकतो किंवा मनुष्य प्रा ह्यांच्या माणसामध्ये पण, प्राण्यामध्ये व मनुष्यामध्ये गर्भाशयामध्ये अंडाशयाचा आकार वाढवला जातो, जास्तीत जास्त अंडाशयाची निर्मिती केली जाते. त्याचंच टेक्निक हे आहे. तिचं हे टेक्निक ह्याच्यामध्ये वा वापरलं जातं. तर ते आपण खरबुजामध्ये आणि कलिंगड्यामध्ये वापरतो. म्हणजे मादी कळीला मिलनासाठी तयार करणं म्हणजे जास्त म्हणजे आपण त्याला वेगवेगळी ही देऊन म्हणजे हार्मोन्स वगैरे वापर करून त्याचं मिलनासाठी, म्हणजे एक परागण चुकून जर हवेन जर बुडून आला तरीसुद्धा लगेच मिलन होतं. तर मधमाशीसुद्धा जरूरत भासणार नाही असं टेक्निक नवीन आहे मार्केटमध्ये. तर काही जण वापर करतात, काही जण नाही, काही जणाला माहिती नाही. तर आपण ते वापर करतोय, सेटिंग करून घेतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचा फायदा घ्यायचा असेल तर आमचे संपर्क साधा.
लावल्यापासून बीट असल्यापासून
बीट टोचल्यापासून ह्याला किती?
चाळीस दिवस.
एका बाजूचं एवढ्यासाठी.
चाळीस दिवस नाही, साठ दिवसात, साठ पासष्ट दिवस.
बी लावून.
हम्म, बी लावलं. रोपात जरा दहा दिवस.